जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी थोडं 2-4 दिवस झाले थोडं वेगळ्या कामात असल्यामुळे मी कुठलाही व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही. मी 1-2 दिवसा पहिले केला होता शुभेच्छांचा, परंतु हा व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आला असेल की हा व्हिडिओ स्पेशल अग्निवीरच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे अग्निवीरचे फॉर्म भरून सुरू झालेले आहेत. 22 तारीख लास्ट होती. त्यामध्ये मुलं आणि मुली होत्या. मुली अग्निवीर GD आणि मुली अग्निवीर CMP सेना मिलिटरी पोलीस आणि मुलं अग्निवीर GD technical आणि नर्सिंग असिस्टंट असं <clears throat> फॉर्म भरून झाले आहे. तरीही मला व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. त्यामुळे मला असं वाटलं की नाही, हा मेसेज सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर होणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी माझ्या चॅनलला नवीन असेल तर असे विद्यार्थी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अग्निवीर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण हा अग्निवीर विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. विद्यार्थ्यांनो, बघा विद्यार्थी मित्रांनो, अग्निवीर जशी भरती चालू झाली, विद्यार्थ्यांची नाराजी झाली होती आणि त्याच्या हिशोबाने विद्यार्थी कमी भरतीला येत होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता इंडियन आर्मीनं हे घोषणा केलेली आहे की बाबा की आतापर्यंत 25%चा GR होता, परंतु आता 50% परमनंट करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका. आणि विद्यार्थ्यांसाठी अधिक खुशखबरी अशी आहे की आतापर्यंत अग्निवीरच्या पहिले आपल्या कुठल्या पण AROला असो, ते महाराष्ट्रात असो किंवा अदरवाईज कुठल्याही राज्यांमध्ये जो भरती होती, तर ते भरती एका वर्षातून एकच वेळ निघायची आणि ते प्रोसेस व्हायला 4-5 महिने लागायचे आणि नंतर पोरं रिक्रुटिंग व्हायची. मग विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये खूप सारा चेंजेस आलेला आहे. आता ह्या भरत्या 2 वेळ होणार आहे, एका वर्षातून 2 वेळ. आणि जशा की याच्या पहिले ज्या भरत्यांमध्ये 100-150 व्हॅकन्सी निघायच्या, आता त्या व्हॅकन्सी वाढवण्यात येणार आहे. बघा, तुमचा त्या ठिकाणी डबल फायदा आहे. पहिला विषय तर अग्निवीर जॉईन झालेले 50% विद्यार्थी परमनंट होतील, बाकीचे विद्यार्थी वापस येतील. वापस आल्यानंतर ते काही ना काही करतील. 10% व्हॅकन्सीमध्ये त्यांना भरपूर ठिकाणी व्हॅकन्सी आहे. आणि राहिला विषय <clears throat> एका वर्षातून 2 वेळ जे विद्यार्थी भरती होतील तर त्या विद्यार्थ्यांना भरपूर फायदा आहे. एखाद्या नवीन जे विद्यार्थी फॉर्म भरतात फर्स्ट वेळेस त्यांचं सिलेक्शन होत नाही, तर ते नेक्स्ट वेळेस भरू शकतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, वय तेच ठेवलं आहे, 17.5 ते 21 हे वयोगट ठेवलं आहे अग्निवीर GDचं. परंतु टेक्निकल आणि नर्सिंग असिस्टंट ऑल इंडिया लेवलची भरती, ऑल इंडियाचा रिझल्ट लागते, टेक्निकलचा पण ऑल इंडियाचा रिझल्ट लागते, त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. परंतु याचं वय हे वयाच्या 23 वर्षापर्यंत केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जाऊ नका. अग्निवीरची भरती जास्तीत जास्त विद्यार्थी अटेंड करा आणि सिलेक्शन घ्यायची कोशिश करा. 4 वर्षानंतर जर तुमचा शौक पूर्ण झाला, जर तुम्हाला असं वाटलं की नाही मी याच्यापेक्षा जास्त काही करू शकतो, तुम्ही वापस या, नाही तर तुम्हाला परमनंट होण्याचे खूप चान्सेस आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अग्निवीरबद्दल जर कुठल्याही प्रकारची काही शंका असेल, आता 7 एप्रिलपासून अग्निवीरचे ॲडमिट कार्ड येऊन जातील आणि तुम्हाला परीक्षेच्या तारखा येऊन जातील आणि सेंटर पण भेटून जातील. त्यामुळे तुम्ही डगमगून जाऊ नका. अग्निवीरला पूर्णपणे टक्कर द्या. पहिलं तुमचा ऑनलाईन पेपर आहे, पेपर झाल्यानंतर तुमचं फिजिकल आहे, फिजिकल झाल्यानंतर मेडिकल आहे, नंतर पेपर, फिजिकल आणि मेडिकल या सर्वांचे एकत्रित गुण करून केल्यानंतर तुमच्या व्हॅकन्सीजनुसार तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे. तरी अग्निवीरबद्दल जर कुठल्याही गोष्टीची शंका असेल तर तुम्ही माझ्या या 7499323205 या मोबाईल नंबरवर मला मेसेज करू शकता, कारण प्रत्येक कॉल अटेंड करणं हे शक्य नाही. तर मला तुम्ही मेसेज करू शकता, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेल. विद्यार्थी मित्रांनो, माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की अग्निवीर, जे अग्निवीर विद्यार्थी अग्निवीरचा विषय असेल <clears throat> तर जास्तीत जास्त विद्यार्थी अटेंड करा, कारण अग्निवीरमध्ये खूप जेमतेम आणि मोजके विद्यार्थी भरती अटेंड करतात आणि बिगर अनुभवी, ज्या विद्यार्थ्यांना अनुभव नाही आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा किंवा ग्राउंडचा, असे विद्यार्थी ते पहिली गोष्ट पेपरच फेल होतात आणि ग्राउंडला आल्यानंतर 5:45चा ग्राउंडचा टायमिंग दिला आहे की मॅक्झिमम विद्यार्थी ग्राउंड क्लिअर करतात, परंतु तिथं मी भरतीला हजर असतो. मी बघितलं की जास्तीत जास्त विद्यार्थी फेल होत आहे, कारण त्यांचं फिजिकल चांगलं नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जर नवीन तुम्ही माझ्या चॅनल असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा, काही पैसे लागत नाही आणि जास्तीत जास्त अग्निवीर विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पूर्ण शुभेच्छा आहेत तुमच्यासोबत की येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही आपलं हॉल तिकीट डाउनलोड करा आणि मन लावून पेपर सोडा. पेपरला पासिंग जर झाले तर तुम्हाला ग्राउंडला मोका मिळेल. ग्राउंडला जर तुम्हाला 100 मार्क आहे तर 88 मार्क आहे, त्याच्या हिशोबानं पेपरचं आणि ग्राउंडचं मार्क आणि मेडिकलचं एकत्रित करून तुमचा मेरिट लिस्ट लागत असते. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पुन्हा शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत की तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थी अग्निवीरला प्रेझेंट राहा, अब्सेंट राहायची कोशिश करू नका. बिलकुल इझी आणि सहज समजू नका. अग्निवीर खूप चांगली स्कीम आहे. त्यामध्ये जर तुम्हाला असं वाटलं की बघ मी परमनंट झालं पाहिजे, तर थोडीशी तुम्ही कोशिश केली परमनंट होऊ शकता. तर आतापर्यंत 25%चा विषय होता, तर माझ्या सांगण्याचं तात्पर्य एकच होतं की आता 50% विद्यार्थी परमनंट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही भरतीला अब्सेंट राहू नका, मन लावून पेपर सोडा आणि ग्राउंड फिजिकल द्या आणि अग्निवीर या 2024ला जर बाय चान्स एखादा विद्यार्थी कुठल्या कारणानं भरतीला जाऊ शकला नाही तर तो नेक्स्ट भरतीला अटेंड करा, कारण आता एका वर्षात 2 वेळ अग्निवीर भरती होणार आहे. त्यामुळे ही सुवर्णसंधी तुम्ही गमावू नका. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्याकडून जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अग्निवीर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करणं विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन माहिती आणि नवीन व्हिडिओच्या सोबत. Thank you. Jai Hind.